नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. पूर्व विदर्भामध्ये हळदीचं पीक काढण्यात चालू आहे, कांदा काढण्यात चालू आहे, त्याच्यानंतर गहू काढण्यात चालू आहे, हरभरा देखील काढून काढण्यात चालू आहे. म्हणून फक्त पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात ठेवा. एकवीस मार्चपर्यंत पूर्व विदर्भात अवकाळीचं संकट आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर पूर्व विदर्भामध्ये आणि नेमक्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यापर्यंत पाऊस येऊ शकतो तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली. त्याच्यानंतर तो पाऊस तेलंगणात खूप पडणार आहे, छत्तीसगडकडे पडणार आहे. तेलंगणात छत्तीसगड पडल्यामुळं त्याचा फटका आपल्या महाराष्ट्रातल्या का लगतच्या तालुक्याला, जिल्ह्याला पडणार आहे. म्हणून अहमदपूर, उदगीर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, तसेच अकोला, अमरावती आणि तो पाऊस बुलढाण्याच्या जवळपास येईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पश्चिम विदर्भाकडे म्हणजे एवढं काही पडणार नाही, त्याच्यामुळे एवढं काही घाबरायचे कारण नाही. फक्त जास्त पाऊस पूर्व विदर्भामध्ये म्हणजे पाच सहा जिल्ह्यामध्ये पडणार आहे. म्हणजे ते कोणता? वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आता राहिला हे झालं पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. आणि त्याच्यानंतर आता उत्तर महाराष्ट्राकडे जवळपास वीस एक दिवस आता पाऊस काही येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. म्हणजे तुमचा कांदे काढली तर तुम्ही कांदे काढून घ्या, तुमच्याकडे अवकाळीचं काही संकट येणार नाही. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील नुसतं ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही. म्हणून फक्त हे म्हणजे एकवीस मार्चपर्यंतच फक्त पूर्व विदर्भातच पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आणखीन एक परत ते सांगू इच्छितो की एकवीस मार्च नंतर म्हणजे बावीस तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. जवळपास रा म्हणजे राज्यातला काही काही भागातला पारा त्रेचाळीस चौवेचाळीस अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक जर वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज झाला जाईल.